गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय गुरुर् साक्षात परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. बाबा भोले भंडारी, माता पार्वती, भगवान श्री गणेश आणि माता पार्वती यांना त्रिवार वंदन करून आजच्या या भागामध्ये आपण ब्रह्मदेवांनी बाबा भोले भंडारी यांच्या विवाहासाठी, लग्नासाठी प्रयत्न चालू असताना आणि आपले पुत्र मदन, त्याची पत्नी रती आणि कामदेव यांना भगवान श्री शिवशंकर हे कसे कामाने पीडित होतील आणि ते स्त्रीविषयी आसक्त होऊन लग्नाची केव्हा इच्छा व्यक्त करतील यासाठी प्रयत्न करण्यासाठी हे तिघेही बाबा भोलेनाथ ते ज्या ठिकाणी साधनेसाठी बसलेले असत त्या त्यावेळी कामदेव, रती आणि वसंत ऋतू तिथे गेल्यानंतर सुरुवातीस ते आधी हिमालय पर्वतावर गेले, तिथून मेरू पर्वतावर, नंतर नागकेशर पर्वत व नंतर कैलास पर्वतावर जाऊन भगवान श्री शिवशंकर बाबा भोले भंडारी यांचा समाधी भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणत्याही प्रकारे भगवान श्री शिवशंकर यांच्यावर कामाचा, रतीचा आणि वसंत ऋतूचा काहीही प्रभाव पडलेला नाही. परंतु भगवान बाबा भोले भंडारी यांच्यावर काहीही फरक पडत नाही. हे पिताश्री, मी आपणास विनयपूर्वक नमस्कार करून सांगतो, मी बाबा भोले भंडारी यांना मोहित करण्यासाठी भरपूर प्रयत्न केले, ते मोहित झाले नाहीत आणि यापुढेही ते होणार नाहीत. आपल्या आज्ञेनुसार मी यापुढेही त्यांच्यापाशी जाईन, पुन्हा प्रयत्न करेन, त्यावेळी ते माझे भस्म करून टाकतील असे मला वाटते. त्यानंतरही कामदेव बाबा भोले भंडारी यांच्याकडे गेले, परंतु देवादिदेव महादेव यांच्यावर काही फरक पडला नसल्यामुळे परत कामदेव हे ब्रह्मदेवाकडे येऊन सांगतात, हे तात, मी पूर्वीपेक्षाही अधिक बाबा भोले भंडारी यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला, परंतु आत्मध्यानात गढून गेलेल्या भगवान शिवजींना काही झालेले नाही. माझी थोर पुण्याई असल्यामुळे भोलेनाथ यांनी मला आपल्या त्रिनेत्राद्वारे जाळून भस्म केलेले नाही. हे प्रभो, महादेवांनी स्त्रीचा स्वीकार करावा अशी तुमची इच्छाच असेल तर तुम्ही तुमच्या मनातील अहंकार सोडून दुसरा काहीतरी उपाय करा. असे म्हणून कामदेव यांनी मला वंदन करून ते आपल्या स्वास्तीनं रतीसह कामदेव आपल्या स्थानी निघून गेल्यानंतर ब्रह्मदेव यांनी काही उपाय सुचत नसल्यामुळे भगवान महाविष्णू नारायण यांची प्रार्थना करून त्यांचे स्मरण केल्यानंतर भगवान महाविष्णू नारायण चतुर्भुज स्वरूपात कमलनयन, हातात शंख, चक्र, गदा, पद्म धारण केलेले, श्यामल वर्णाचे, पितांबर नेसलेले आणि सर्वांचे आश्रयस्थान असलेले आणि भक्तवत्सल अशा भगवान महाविष्णू नारायण यांना पाहून हे नारद, माझ्या डोळ्यातून प्रेमाश्रू वाहू लागल्याने मी सद्गदित होऊन त्यांची स्तुती करू लागलो. माझ्या स्तुतीमुळे भगवान महाविष्णू नारायण अत्यंत प्रसन्न होऊन मला उद्देशून म्हणतात, हे महाप्राज्ञ, हे विधाता, हे सृष्टी निर्माता, आपण माझे स्मरण कशासाठी केले आहे? तुम्हाला कसले दुःख झाले आहे ते मला सांगा. तेव्हा ब्रह्मदेव सांगतात, हे नारायण, माझी हकीकत ऐकून माझे दुःख दूर करा. भगवान श्री शिवशंकर यांना मोहित करण्यासाठी मी कामदेवला पाठवले होते, परंतु बाबा भोले भंडारी हे मोहित झालेले नाहीत. तेव्हा भगवान महाविष्णू नारायण ब्रह्मदेवास सांगतात, हे ब्रह्मदेव, तुम्हाला असे करण्याची बुद्धी कशी उत्पन्न झाली हे मला सांगा. त्यावर ब्रह्मदेव म्हणतात, हे नारद, मी भगवान महाविष्णू नारायण यांना सांगतो, हे देवा, आपली माया सर्व विश्वाला व्यापून आहे, सर्व जग तिच्या स्वाधीन आहे, ती सर्वांना मोहात पाडते आणि त्या मोहात पडण्यामुळे सुख दुःख भोगावयास लावते. तीच माया पापाचरणासाठी पाप आचरणासाठी उद्युक्त करते. हे भगवान, हे नारायण, तिनेच मला पाप चरणासाठी उद्युक्त केले असून मी सृष्टीच्या प्रारंभी दक्षाधिक दहा मानसपुत्र उत्पन्न केले. वाणीद्वारे एक सुंदर कन्याही उत्पन्न केली. तिला पाहून मला मोह झाला. तेव्हा रुद्रदेव बाबा भोलेनाथ यांनी माझा आणि माझ्या पुत्रांचा धिक्कार केला. बाबा भोलेनाथ हे स्वतःला मोठे ज्ञानी, योगी, भोगरहित, इंद्रिय दमन करणारे आणि परमप्रभू समजतात. माझा पुत्र असूनही त्यांनी सर्वांसमक्ष माझी जी निंदा केली त्याचे मला दुःख होत आहे. ते एखाद्या स्त्रीचा पत्नी म्हणून स्वीकार करतील तेव्हा मी दुःखातून मुक्त होईल, माझे दुःख दूर होईल. म्हणून मी भगवान, मी आपणा शरण आलेलो आहे, माझे दुःख दूर करा. ऐसे भगवान महाविष्णू नारायण यांनी ऐकल्यानंतर ते ब्रह्मदेवाला सांगतात, हे ब्रह्मदेव, आपण सृष्टीकर्ते आणि वेदवक्ते आहात, तरी तुम्ही मूढमती म्हणजे मूर्खासारखे कसे झालात? मूढमती म्हणजे मूर्ख. भगवान बाबा भोले भंडारी यांना तुम्ही सामान्य दैवता समजू नका. तुमच्यामध्ये ही दुष्ट वासना कोठून आली? तुम्ही भगवान श्री शिवशंकर यांना आपला पुत्र समजता काय? वेदशास्त्रांनी शिवजीविषयी जो सिद्धांत मांडलेला आहे ते मी तुम्हाला सांगतो. हे ब्रह्मन, शिव हेच सर्वांचे करता धरता, पालक, संहारक, परात्पर, परब्रह्म, परेश, निर्गुण, नित्य, निर्विकार, अद्वितीय, अच्युत, अनंत आणि सर्वांचा अंत करणारे, सर्वांचे स्वामी, सर्वव्यापी परमात्मा व परमेश्वर आहेत. सृष्टीची उत्पत्ती, स्थिती, लय करणारे आणि त्रिगुणांना आश्रय देणारे, त्रिगुणाच्या पलीकडचे ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिविध रूपाने प्रसिद्ध असलेले आणि मायेमुळे भेदयुक्त प्रतीत होणारे, मायारहित मायेचे स्वामी, स्वयंभी चतुर्गण असे असून भक्तांच्या अधीन राहणारे बाबा भोले भंडारी, भक्तांना प्रिय असणारे आणि भक्तासाठी काहीही करणारे, भोळ्या भाबड्या भक्ताविषयी अत्यंत वात्सल्य असणारे असे भगवान श्री शिवशंकर यांना आपण शरण जाऊन त्या सर्वेश्वर शंभू महादेवाचे आपण भजन करा. ज्या योगे बाबा भोले भंडारी भगवान श्री शिवशंकर आपणास प्रसन्न होऊन तुमचे कल्याण करतील. हे भ्रमण, भगवान श्री शिवशंकरांनी एखाद्या स्त्रीचा पत्नी म्हणून स्वीकार करावा असे तुम्हाला जर वाटत असेल तर गौरीला प्रसन्न करण्याच्या उद्देशाने शंभूंचे बाबा भोले भंडारी यांचे स्मरण करा, उत्तम तप करा. त्या कामनेचा संकल्प हृदयात ठेवून शिवादेवी म्हणजे माता पार्वती हिचे ध्यान करा. ती देवेश्वरी प्रसन्न झाली, सर्व काही तुमच्या मनासारखे होईल. ती शिवा कोणाची तरी कन्या होऊन अवतार घेईल आणि लवकरच महादेवांची पत्नी होईल. तुम्ही दक्षाला तप करण्यास सांगा. म्हणजे तो भगवान श्री शिवशंकर यांच्यासाठी पत्नी उत्पन्न करण्यासाठी समर्थ होईल आणि शिव गौरी परब्रह्म स्वरूप असूनही स्वइच्छेने सगुण साकार होऊन भोळ्या बाबळ्या दुर्बल भक्तांची इच्छे पूर्ण करण्यासाठी तत्पर असतात. हे ब्रह्मदेव, बाबा भोले भंडारी यांनी आपल्या शक्तीसह सुंदर लीला विहार करणाऱ्या निर्गुण शिवजींनी तुम्हाला आणि मला उत्पन्न केले असून आपल्या दोघांच्या प्रार्थनेवरून त्यांनी आपणास तुम्ही माझे स्मरण करा. तुम्ही मायेच्या अधीन होऊन सर्व काही विसरलात काय? उमेसहित प्रकटलेल्या त्या अविनाशी महाप्रभूंनी तुम्हाला सृष्टी कार्य करण्याचा जो आदेश दिला होता आणि माझ्यावर तिचे पालन करण्याची जी जबाबदारी दिली होती, मग त्यांनी आकाशाकडे पाहून मला म्हणाले होते, हे विष्णू, माझे उत्कृष्ट रूप विधात्याच्या शरीरातून रुद्ररूपाने प्रकट होईल. तो माझ्यासारखेच स्वरूप व सामर्थ्य असलेला माझेच पूर्ण स्वरूप असेल. तुम्ही दोघांनी त्यांचीच पूजा करावी. तो तुमचे सर्व मनोरथ पूर्ण करील. तो जगाचा प्रलय करणारा होईल. तो सर्व गणाचा, सर्व गुणांचा व द्रष्टा उत्तम योगाचे पालन करणारा असेल.
उमेचेही म्हणजे माता पार्वतीचेही तीन रूप होतील. त्यापैकी लक्ष्मी ही तुमची पत्नी असेल आणि सरस्वती ही ब्रह्मदेवाची आणि पूर्णरूपा सती ही रुद्राची पत्नी होईल. असे बाबा भोले भंडारी भगवान श्री शंकर यांनी आपल्यावर कृपा करून भगवान महेश्वर अंतर्धान पावले होते. त्यांच्या आज्ञेनुसार आपण नेमून दिलेली कार्य करत होतो. हे ब्रह्मदेव, आपण यथावकाश विवाह करून आपण सुखी झालो. भगवान शंकर रुद्ररूपाने अवतीर्ण झाल्यानंतर ते कैलास पर्वतावर निवास करू लागले. आता शिवादेवी सती नावाने अवतीर्ण होणार असून तिच्या निर्मितीसाठी तुम्ही योग्य ते प्रयत्न करा. हे नारद, अशाप्रमाणे भगवान महाविष्णू नारायण यांनी मला मार्गदर्शन करून अंतर्धान पावलेले आहेत. पुढील भागामध्ये आपण सृष्टीकर्ता ब्रह्मदेव हे माता भगवती यांना प्रार्थना करणार आहेत. ती कथा आपण पुढील भागामध्ये पाहू.